काहीनाही चारोळी संग्रह. कधी कधी नवं असतं आपल्यासाठी सर्व काही, तरी मग हवं असतं काहीनाही आणि बरंच काही. अजूनही आहे बरंच काही, सांगू कसं तुला सर्व काही, जे नयनात, मनात आणि वचनात सदैव माझ्या राही, तू म्हणतेस नेहमी काहीनाही. तो सदैव तिला मानत राहिला सर्व काही, कोण सांगेल तिजला वचनी सदा काहीनाही काहीनाही. काही घावही आहेत ना जखमा जरी जीवनी, ही कोणी परी लिहिली कहाणी. काहीनाही. असताना सर्व काही म्हणत राहिलीस काहीनाही, तुला माहिती आहे का काही, माझं नेहमी होत असतं लाही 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 लाही. कधीतरी तू सोडशील म्हणणे काहीनाही काहीनाही, जेव्हा मला मानशील मनापासून सर्व काही सर्व काही. तुला काही सांगावंसं वाटलं की तू म्हणतेस काहीनाही, मला सदैव असंच वाटलं आपल्यात आहे सर्व काही. कारण हिंमत नाही जगात हिशोब माझा करण्याची, काहीनाही. आज निरोप तिने दिला नाही, आरोपही केला नाही काही, मधुर हसली हेच सर्व काही, बाकी माझं उरतच काहीनाही. प्रिये खरं सांग ना, तुला माझं आवडतं सर्व काही, पण तू मान्य का करत नाही, वरून सडतेस म्हणून काहीनाही. काहीनाही काहीनाही म्हणत तू सांगितलेस सर्व काही, माझ्या मनात आहे तेही तुझ्या नयनात वाही.
का राहतात एकाकी ही आपली मने, ना पाहतात ना आठवतात की ही दिलेली लिहिलेली वचने. काहीनाही. हेही साल बरंच काही पुन्हा शिकवून गेले, काहीनाही काहीनाही असंच म्हणून गेले. तुझं माझं नातं काहीनाही तुला वाटत असेल खरं आहे, पण आता तुझ्या शहरातही फक्त माझंच घर आहे. आता जगावं असं वाटत नाही, मनात तिच्याशिवाय काहीच दाटत नाही. सदैव जर कोणी एकाकीच राही, जीवन म्हणतं नेहमी काहीनाही काहीनाही. काही दिवस ही सुखी असतात ना कायम ही दुखी असतात. काहीनाही. जगायला कारण लागतं काही, खरं आहे ना हेही. मनच आपलं राहिलं नाही, जीवन म्हणतं काहीनाही काहीनाही. शब्द थांबतील, श्वास थांबतीलही, प्रेम कधी थांबणार नाही. जग मला माझं विसरेलही काही, तरीही मी तुला विसरणार काहीनाही. बेधुंद आहे माझ्यात बरंच काही, द्यायचं आहे तुला सर्व काही. तूच तू विचारात राही, माझं तुझ्याशिवाय काहीनाही. कारण तुझं मन ही विचारी आहे ना माझं पण ही शिकारी आहे. काहीनाही. अशाच नवीन कवितांसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.